लोकसभेतील मताधिक्य घटलं, रायगडातील तीन आमदारांना धोक्याची घंटा. लोकसभा निवडणुकीत रायगड आणि मावळ येथील महायुतीचे दोन्ही उमेदवार चांगली मतं मिळवून पास झाले आहेत. मात्र महाड, कर्जत आणि उरण या विधानसभा मतदारसंघातील तीन आमदार काहीसे पिछाडीवर पडल्याचं चित्र आहे. यात महाडचे आमदार काठावर पास झाले आहेत. पनवेल, अलिबाग, पेण आणि श्रीवर्धन येथील चार आमदारांचा विधानसभेचा रस्ता मोकळा असल्याचं दिसत आहे. रायगडमधून सुनील तटकरे 82,000 तर मावळमधून श्रीरंग बारणे 96,000 घसघशीत मताधिक्य घेऊन विजयी झालेत. विजयामध्ये मित्रपक्षांचा मोठा वाटा आहे हे या दोघांनी कबूल केलं आहे. मात्र जिल्ह्यातील महाड येथील आमदार भरत गोगावले, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि उरणचे आमदार महेश बालदी यांच्या मतदारसंघात घटलेली मतं त्यांच्यासाठी धोक्याची घंटा समजली जात आहे. महाडचे आमदार भरत गोगावले याआधी सलग 3 वेळा निवडून आले आहेत. मंत्रिपदाचे दावेदार असलेल्या गोगावले यांनी 1000 कोटींपेक्षा जास्तचा निधी मतदारसंघात आणलाय. या जोरावर त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत 40,000 मताधिक्य खासदार तटकरे यांना देण्याचं जाहीर सांगितलं होतं. प्रत्यक्षात महाड मतदारसंघातून खासदार सुनील तटकरे यांना 77,877 मतं मिळाली आहेत, तर अनंत गीते यांना 74,261 मतं मिळाली आहेत. आमदार गोगावले हे केवळ 3,500 मताधिक्य तटकरेंना देऊ शकले. मावळ मतदारसंघातून श्रीरंग बारणे भरघोस मतांनी निवडून आले आहेत. मात्र कर्जत विधानसभा मतदारसंघात ते पिछाडीवर पडल्याचं दिसत आहे. कर्जतमध्ये बारणे यांना 75,534 मतं मिळाली आहेत, तर शिवसेनेचे वाघेरे पाटील यांना 93,194 मतं मिळाली आहेत. या मतदारसंघात वाघेरे पाटील यांनी 17,560 मतांची आघाडी घेतली आहे. महेंद्र थोरवे हे कर्जतमध्ये शिंदे गटाचे विद्यमान आमदार आहेत. यात मतदारसंघातून 1.5 लाखांचं मताधिक्य देण्याची घोषणा करण्यात आली होती. प्रत्यक्षात निम्म्या मतांवर म्हणजे 75,534 वर ते अडकून राहिले. इतकंच नव्हे तर 17,500 मतांनी पिछाडीवर राहिले. उरण मतदारसंघातून 2,17,000 इतकं मतदान झालं. पैकी 91,285 मतं श्रीरंग बारणे यांना तर 1,04,535 मतं ही शिवसेनेचे उमेदवार संजोग वाघेरे यांना मिळाली आहेत. उरण मतदारसंघातून 13,350 इतकं मताधिक्य वाघेरे यांना मिळालंय. बारणेंची पिछाडी ही आमदार महेश बालदी यांच्यासाठी डोकेदुखी तर वाढलेली मताधिक्य शिवसेनेचे संभाव्य उमेदवार मनोहर भोई यांच्यासाठी दिलासा देणारा आहे. दरम्यान लोकसभेची गणितं विधानसभेला लागू पडतीलच असं नाही, मात्र घटलेलं मताधिक्य महाड, कर्जत आणि उरणच्या विद्यमान आमदारांसाठी धोक्याची घंटा ठरणार आहे.